चला, येऊ का पाहुणं?
या या.
काळजी घ्या.
मग मित्रा, जमलं वाटतं लग्न.
होय होय, जमलं की.
चल मग, पार्टी दे.
ये बाबा, जाकी घरला, पार्टी का बिर्टी.
हो पाहुणा.
हा.
त्या राजूला तुमची बहीण दिलाय का?
होय.
कशाला दिलाय त्याला? निव्वळ बाद पोरग आहे, वाया गेलेली केस आहे.
ए दादा, आपली बहीण अजिबात त्या घरात द्यायची नाही, काय जरी झालं तर. लग्न मोडलं.
होय का?
कॅन्सल. बसा पाहुणे.
ठीक आहे.
बसा ताई, बसा. जाऊ द्या डायरेक्ट एकशे वीसच्या स्पीड ना. येऊ नका आमच्या इकडे पुन्हा. मला पार्टी नाही म्हणतोस का? तुझं लगीनच कसं होतं बघतो आता मी.